भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि वाद हे एक वेगळं समीकरण बनलंय. रावसाहेब दानवेंनी पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फोडलंय. जालना मतदारसंघातनं उमेदवारी अर्ज भरताना दानवेंनी निवडणूक आयोगाला आपल्या शैक्षणिक पात्रतेसंदर्भात खोटी माहिती दिल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शरदचंद्र वानखेडे यांनी केलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे, पाहूयात आमच्या रिपोर्टमधनं.
रावसाहेब दानवेंचा सावळा गोंधळ, निवडणूक आयोगाला ठेवलं अंधारात. उमेदवारी अर्ज भरताना चुकीची माहिती दिल्याचा आरोप, शैक्षणिक पात्रतेबाबत चुकीची माहिती दिल्याचा आरोप, नामनिर्देश पत्रासोबत जोडली खोटी कागदपत्र. निवडणूक आयोग दानवेंवर करणार का कारवाई? भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि जालना मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे या न त्या कारणानं नेहमी चर्चेत असतात. आधी अर्जुन खोतकरांबरोबरचा वाद, मग शेतकऱ्यांबद्दलचं अपमानास्पद वक्तव्य, त्यानंतर भारतीय जवानांबद्दलचं वादग्रस्त वक्तव्य आणि आता तर चक्क निवडणूक आयोगाला दिलेली चुकीची माहिती. विषय काहीही असो, दानवे आणि वाद हे समीकरण काही टळत नाही. अगदी वादाचा बादशाच म्हणावं लागेल दानवेंना. रावसाहेब दानवेंनी जालना मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरताना शैक्षणिक पात्रतेबाबत चुकीची माहिती दिल्याचा आरोप आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शरदचंद्र वानखेडे यांनी केलाय.
की रावसाहेब दानवे हे कुठेतरी, आता ते खासदार नाहीत, ते उमेदवार आहेत, ते कुठेतरी खोटं बोलतायत किंवा खोटं ॲफिडेव्हिट त्यांनी सादर केलेलं आहे. 2014ला तेही उभे होते इलेक्शनला, मी पण उभा होतो. माझ्याकडे त्यांच्या ॲफिडेव्हिटची प्रत आहे, कॉपी आहे. मला तर डाऊट वाटतो की हे माणूस ग्रॅज्युएट आहे का नाही, म्हणजे खोटी माहिती त्याने दिली. BA सुद्धा ते नसावे. जर असतील तर 2011ला ते पास झाले म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे आधीच्या 2014च्या शपथपत्रामध्ये.
रावसाहेब दानवेंनी 2014 मध्ये उमेदवारी अर्ज भरताना 2011 साली पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्याची माहिती शपथपत्रात नमूद केली होती. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरताना दानवेंनी पदवीचं शिक्षण 2012 मध्ये पूर्ण केल्याची माहिती निवडणूक आयोगाला दिली आहे. त्यामुळे दानवेंनी पदवी नेमकी कोणत्या वर्षी पूर्ण केली असा सवाल उपस्थित करत शरदचंद्र वानखेडेंनी निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार देखील दाखल केली आहे. मात्र निवडणूक शपथपत्रात नमूद केलेल्या माहितीबाबत हस्तक्षेप करण्याचा अधिकार आमचा नाही असं सांगून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रविचंद्र बनवडे यांनी वानखेडे यांचा अर्ज फेटाळून लावलाय. निवडणूक अधिकाऱ्यानं अर्ज फेटाळल्यानंतर शरदचंद्र वानखेडे यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेणार असल्याचं जाहीर केलंय.
खासदार म्हणून 20 वर्ष तुम्ही काम करता आणि जर तुम्ही खोटं शपथपत्र देत असाल तर तुमची उमेदवारी कॅन्सल झाली पाहिजे, तुम्हाला उमेदवारी देण्यात येऊ नये. अशा प्रकारचं मी माननीय कलेक्टर साहेब जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्याकडे मी लिखित पत्र दिलं. त्यांच्याकडून मला जे काय माझं म्हणणं आहे, कारण हे त्यांच्या परव्ह्यूमध्ये येत नाही, हे कोर्टामध्ये आम्हाला जावं लागेल, तर रीट करण्याची माझी तयारी आहे.
रावसाहेब दानवेंनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. विरोधक माझ्या विरोधात अपप्रचार करत असल्याचा दावा दानवेंनी केलाय. आता निवडणूक आयोग दानवेंनी दिलेल्या माहितीची शहानिशा करणार का आणि शरदचंद्र वानखेडेंनी केलेल्या आरोपात तथ्य असल्यास दानवेंवर काय कारवाई होणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश जाधव, TV9 Marathi, Jalna.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.